नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, एक आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे की तुमच्याही कदाचित लक्षात आली असेल की नरेंद्र मोदींना एवढे सगळे पक्ष आणि एवढे सगळे नेते फोडण्यामध्ये यश कसं येत आहे? म्हणजे इतके हे स्ट्रॉंग नेते आहेत, इतके जुने पक्ष आहेत. विचार करा, इंडियन नॅशनल काँग्रेस हा 125 वर्ष जुना पक्ष आहे आणि याच्यामध्ये अगदी स्वातंत्र्य मिळाल्यापासून किंवा स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीपासून देखील जे लोक आंदोलनामध्ये होते ते पुढे नेते झाले, लोकप्रतिनिधी झाले आणि त्यांचे मुलं, नातू हे देखील राजकारणात आले. आणि इतकी स्ट्रॉंग परंपरा असलेले हे लोक आज सरळ काँग्रेस सोडून भाजपामध्ये चालले जातात. मायावतींसारखी एवढी स्ट्रॉंग नेता की जी मुख्यमंत्री राहिलेली आहे, काही वेळा उत्तर प्रदेशची स्वबळावर मुख्यमंत्री झालेली आहे, एवढ्या स्ट्रॉंग आयडिओलॉजी मान्यवर काशीराम राणा साहेबांच्या आयडिओलॉजीतून, बाबासाहेबांच्या प्रेरणेतून उभा राहिलेल्या पक्षाची ही नेता, परंतु आज भाजपच्या तालावर नाचते ही नेता. विचार करा की शरद पवारांसारखा एवढा स्ट्रॉंग मन, मराठा मन ज्याला म्हटलं जातं, आपला महाराष्ट्राचा एवढा मोठा चेहरा की ज्याने अनेक वेळा दिल्ली हलवलेली आहे, स्वतःचा पक्ष निर्माण केला, देशाचे कृषी मंत्री, संरक्षण मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री अनेक वेळा राहिलेले, एवढे जबरदस्त कॉन्टॅक्ट असलेले नेते, परंतु यांचा पक्ष मोर दॅन 2/3 यांनी फोडून टाकला. यांचा सक्का पुतण्या इतका स्ट्रॉंग महाराष्ट्रामध्ये म्हटला जायचा, परंतु ईडीचा जसा त्यांच्या मागे लागलं ते लागताच बरोबर सगळं सोडून पहाटेच्या शपथविधीला अजित पवार निघून गेले आणि त्याच्यानंतर चांगलं चाललेलं एक जे पक्ष होता तो सोडून निघून गेले. चांगलं चाललेलं सरकार उद्धव ठाकरेंचं सोडून शिवसेनेने ज्यांना जन्माला घातलं असे बहुसंख्य नेते शिवसेना सोडून भाजपसोबत गुवाहाटीला चालले गेले. या सगळ्यांच्या मागे एकच कारण होतं, ते म्हणजे ED, CBI, income tax. तर ही ईडी जी आहे ही आपण मोदी सरकार यायच्या आधी कधी ऐकलेली पण नव्हती बहुतांश लोकांनी, परंतु ही ईडी एवढी स्ट्रॉंग कशी झाली बघा तुम्ही. हिमाचलमध्ये आमदार फुटून जातात, म्हणजे चांगले सत्तेतल्या पक्षाचे आमदार फुटून जातात, समाजवादी पक्षाचे आमदार फुटून जातात. ऐन वेळेला जेव्हा मतदान करायचं असतं, राज्यसभेला जायचं असतं, हे कधी व्हायचं नाही एवढं. मध्य प्रदेशातली मोठीच्या मोठी बॅच त्या मुख्यमंत्र्याला सोडून काँग्रेसचं आलेलं बहुमतात आलेलं चाललेलं चांगलं सरकार कोविडच्या आधीचं बंगलोरला निघून जातात. महाराष्ट्रातले वेगवेगळ्या पक्षांचे लोक निघून जातात. अशोक चव्हाणांसारखा एवढा फॅमिली बॅकग्राऊंड असलेला नेता, शंकरराव चव्हाणांच्या फॅमिलीतला, हा त्या ईडीच्या भीतीने निघून जातो. आणि अजून काही काँग्रेसचे नेते लाईनमध्ये आहेत की ज्यांना ईडीची भीती आहे आणि ते भाजपच्या संपर्कात येऊ की जाऊ, येऊ की जाऊ असे आहेत. असे अनेक आहेत. असं कसं काय होतंय, हे एवढं कसं शक्य होतंय? तर याचं उत्तर जे आहे ते मी विचार करत होतो आणि मला एक व्हिडिओ सापडला. एक मुलाखत अरविंद केजरीवाल यांची घेतलेली आहे आणि अरविंद केजरीवाल हा अत्यंत स्मार्ट माणूस आहे बोलण्याच्या बाबतीमध्ये. त्यांनी सांगितलेलं आहे की हे कसं चाललेलं आहे आणि ती ही क्लिप ऐका.
ईडी के केसेस में जमानत क्यों नहीं मिल रही लोगों को? किसी को नहीं मिल रही जमानत ईडी के केस के अंदर, क्यों नहीं मिल रही? अभी तक देश का कानून ये होता था, क्रिमिनल लॉ ये होता था, you are innocent till proved guilty. अगर आपके ऊपर कोई आरोप लगा, आपके ऊपर कोई एफआईआर हुई, आपको गिरफ्तार करते थे, आपसे पूछताछ करते थे और पूछताछ के बाद 10-15 दिन के बाद आपको बेल मिल जाती थी, आप घर आ जाते थे, फिर आपके ऊपर मुकदमा चलता था। मुकदमे में अगर आप दोषी पाए जाते थे तब आपको सजा होती थी और आप जेल जाते थे। अब ये पूरा कानून इन्होंने ईडी में पलट दिया। अब इसमें हो गया you are guilty till proved innocent. इस कानून में इन्होंने लिख दिया, इस कानून में इन्होंने ये लिखा है कि आपके ऊपर आरोप लगेगा, आपके ऊपर एफआईआर होगी, झूठा सच्चा जो मर्जी आरोप लगा दें, आपको गिरफ्तार कर लिया जाएगा और आपको बेल तब तक नहीं मिलेगी जब तक आपका मुकदमा पूरा नहीं हो जाता और आप इनोसेंट प्रूव नहीं हो जाते। मुकदमे तो इस देश में 15-15 साल चलते रहते हैं, तो 15 साल तक आप मनीष सिसोदिया को जेल में रखोगे? तो ये बेल इसलिए नहीं मिल रही कि वो दोषी हैं, बेल इसलिए नहीं मिल रही कि उन्होंने ये पूरा कानून पलट दिया। इसीलिए ईडी की वजह से आज पार्टियां टूट रही हैं।
आता तुम्ही ही क्लिप ऐकली. अरविंद केजरीवालांच्या पक्षातले मनीष सिसोदिया, संजय सिंग आणि सत्येंद्र जैन यांना जेल झालेली आहे. मी या बहुतांश लोकांना प्रत्यक्ष भेटलेलो आहे. संजय सिंग हा इतका क्लिअर माणूस आहे, मनीष भाई इतका क्लिअर माणूस आहे. यांनी दिल्लीच्या हेल्थ सेक्टरमध्ये, एज्युकेशन सेक्टरमध्ये क्रांती आणली आणि संजय सिंग इतके वोकल होते मोदींच्या विरोधामध्ये असोत किंवा अयोध्येचा भ्रष्टाचार असो किंवा कुठलेही भ्रष्टाचार असोत, हे मीडिया समोर यायचे आणि ते व्यवस्थित समजवून अगदी ठणकावून मोदींना एक्सपोज करत होते. या सगळ्यांना ईडी लावून जेलमध्ये टाकून दिलेलं आहे आणि यांच्या विरुद्ध कुठलेही पुरावे अजून ईडीने कोर्टात सादर केलेले नाहीत, तरी सुद्धा यांना डांबून ठेवलं गेलेलं आहे. आणि अरविंद केजरीवाल जे म्हणतात 2019ला नरेंद्र मोदींनी लोकसभेमध्ये फायनान्स डिपार्टमेंटच्या माध्यमातून एन्फोर्समेंट डायरेक्टरेटच्या नियमांमध्ये बदल केला आणि हा पूर्वी टेररिझमपेक्षाही कडक असलेला हा कायदा याला एक ऑटोक्रॅटिक पद्धतीने चालवण्याची मुभा सेंट्रल गव्हर्नमेंटला देऊन टाकली, ईडीला देऊन टाकली. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला कोणालाही ईडी पाठवून तुम्ही एक चांगला माणूस, म्हणजे उदाहरणार्थ समजा माझ्यासारखा माणूस आहे की जो आयुष्यभर नोकरी केलेली आहे, पूर्ण वेळ दरवर्षी इन्कम टॅक्स भरतो आहे, माझे देखील कुठल्या पण गोष्टीवर बोट ठेवून मला 2 वर्ष 3 वर्ष जेलमध्ये टाकून मग 3 वर्षांनी कोर्टसमोर ती केस येईल आणि मग कोर्ट म्हणेल की अरे याच्या अकाउंट्समध्ये तर काहीच दिसत नाहीये, हा तर निर्दोष आहे. असे 3-3 4-4 वर्ष तुम्हाला जेलमध्ये डांबून ठेवलं जाऊ शकतं जोपर्यंत तुमचं निर्दोषत्व जे आहे ते सिद्ध होत नाही. आता संजय राऊत गेले, पण त्यांनी सगळे ट्रान्झॅक्शन कोर्टासमोर बेल मागताना दाखवले की हे बघा, मला जे पैसे मिळालेले आहेत ते असे रितसर आहेत आणि ते मी त्या कंपनीला असे रितसर परत केले आहेत, याच्यामध्ये कुठेही करप्शन नाही, जे मी ऐकलं ते असं आहे. अजित पवारांना हे असं दाखवता आलं नाही, त्यामुळे अजित पवारांना सोडून जावं लागलं, सांगणारे असं सांगतात. असे जे इतर जे लोक आहेत, अनिल देशमुख आहेत, यांना देखील असंच 1 वर्ष डांबून ठेवल्यानंतर कोर्टाने सांगितलं की अरे हा माणूस तर क्लिअर आहे. असंच मनीष सिसोदियांचं होणार आहे, सत्येंद्र जैनांचं होणार आहे, संजय सिंगचं होणार आहे. परंतु तोपर्यंत त्यांचे इलेक्शन्स जातील, त्यांचे पॉलिटिकल करिअर जातील, त्यांची फॅमिली लाईफ जातील, त्यांच्या हेल्थ खराब होतील आणि तोपर्यंत मग जे सरकारमधले लोक आहेत यांचा फायदा होईल. तर ही ईडीच्या या नियम बदलामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणून हे जे सगळे संस्था चालक, कारखान्यांचे मालक, हे जे पिढीजात काँग्रेस पक्षातले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले आणि भाजपमधले सुद्धा ज्यांनी इंडस्ट्रीज आणि बिझनेस करून ठेवलेले आहेत, हे लोक गप्प बसलेत, चिडचूप बसलेत, कारण ईडीचा गैरवापर करण्याचं स्वातंत्र्य हे केंद्र सरकारकडे येऊन गेलेलं आहे. आणि अधिकाऱ्यांची नेमणूक हे केंद्र सरकार करतं. त्यांनी आपले RSS दार्जिने जे असतात ते लोक बऱ्याच ठिकाणी निवडून ठेवलेले आहेत. मग ते CBI असो, ED असो, इलेक्शन कमिशन असो, इन्कम टॅक्स असो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो, पोलीस फोर्सचा इन्चार्ज असो किंवा वेगवेगळे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटचे सेक्रेटरी, मेन हेड जे आहेत, हे सगळे त्यांच्या मर्जीतले लोक नेमून ठेवलेले आहेत. म्हणूनच हे सगळं अशा पद्धतीने चाललेलं आहे. आणि मग ईडी जी आहे ती अशी ऍक्ट होते सध्या की जशी काही ती भाजपची एक खंडणी वसूल करणारी टीम आहे. आता जो मागे जो एक एक्सपोज झालं की ED, CBI, income tax हे काँग्रेसच्या पत्रकार परिषदेमध्ये एक्सपोज केलं गेलं आणि त्याचा रिपोर्ट देखील काही मीडिया हाऊसेसने छापला की ED, CBI, income tax यांच्या धाडी पडल्या की त्या कंपनी ज्या पूर्वी कधी भाजपला डोनेशन देत नव्हत्या त्यांच्याकडून भाजपला डोनेशन आले आणि ज्या काँग्रेसला डोनेशन देत होत्या त्यांच्याकडून काँग्रेसला डोनेशन, इलेक्शन फंड देणं बंद झालं. म्हणजे ED, CBI, income tax यांचा उपयोग हे खंडणी वसूल करणाऱ्या गुंडांसारखा करत आहेत. आणि त्यामुळे होतं काय आहे, इलेक्शन कमिशन फक्त यांचंच ऐकता आहे, हे बँकांवर देखील, खात्यांवर देखील लोकांच्या इलेक्शन फंडवर कंट्रोल करता आहेत, मीडियाचा कंट्रोल आहे. त्यामुळे पक्षांना, नेत्यांना असं असहाय्य वाटत आहे आणि त्यामुळे ते धीर सोडतात. त्यांना जेव्हा कळतं की आपल्याकडे ईडीची धाड पडणार आहे. आता आमच्या जळगाव जिल्ह्यातले जे काय लोक सोडून गेलेत उद्धव ठाकरेंना, या सगळ्यांच्या असं सांगितलं जातं की फायली रेडी होत्या आणि त्यांना सांगितलं गेलं की तू येत नसशील तर तुझी फाईल रेडी आहे, उद्या तुला जेलमध्ये जावं लागेल. आणि ते सगळे नाईलाजाने त्यांना उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडायची नव्हती तरी सुद्धा त्यांना नाईलाजाने गुवाहाटीला जावं लागलं आणि नाईलाजाने ते आता उद्धव ठाकरेंवर हल्ले करतात. अजित पवारांची देखील हीच गत आहे. त्यांना काहीच कारण नव्हतं शरद पवार यांचा पक्ष सोडून जायला, परंतु त्यांच्या शेपटीवर असा पाय ठेवण्यात आला की त्या ईडीच्या याच्यामुळे जेलमध्ये जाण्यापेक्षा त्यांचे कुटुंबातले लोक जेलमध्ये जाणार होते, त्यांची सगळी प्रॉपर्टी जप्त झालेली होती. आता बघा एक एक केसमधून त्यांना मोकळं केलं जात आहे. तर हे ED, CBI, income tax, media मागे लावणं, इलेक्शन कमिशन मार्फत सगळे निकाल बदलणं, न्यायालयांना मॅन्युप्युलेट करणं, पोलीसला मॅन्युप्युलेट करणं, या सगळ्यामुळे हे लोक जे आहेत ज्यांचे ज्यांचे पाय खोलात आहेत हे घाबरून जातात आणि ज्यांचे खोलात नाहीत, जे निडरपणे बोलतात त्यांना देखील ईडी, सीबीआय अशा प्रकारे फसवून जेलमध्ये टाकते. त्याच्यामुळे लोक काय करतात, तो निष्पाप जरी असेल तरी तो आपली नांगी टाकतो आणि मोदी मोदी करतो आणि रात्री आपली व्यवस्थित झोप घेतो, असं काही नेत्यांनी जाहीर सांगितलेलं आहे. म्हणून हे सगळं सुरू आहे. याच्यामध्ये मोदी काही खूप करिस्मॅटिक लीडर आहेत किंवा लोकांना खूप यांचा जो हिंदुत्ववाद, ब्राह्मणवाद आहे, तो खरं त्याला हिंदुत्ववाद नाही म्हटलं पाहिजे, हा खूप याच्याने भारावतायत लोक किंवा मोदींच्या गोष्टींनी खूप ते भारावून तिकडे आकर्षित झालेले आहेत आणि त्यांना खूप हे विश्वगुरू वाटतायत, अशी कुठलीही गोष्ट नाही. हे सगळे लोक इन्क्लुडिंग जे भाजपामध्ये जे नमून आहेत नेते, या सगळ्यांना हे नकोसं झालेलं आहे. पण तरी देखील केवळ यंत्रणा ऑटोक्रॅटिकली, जसा किम जोन्स आहे किंवा रशियाचा पुतीन आहे यांच्यासारख्या, किंवा चायनामधले जे कम्युनिस्ट गव्हर्नमेंट आहे यांच्या हातामध्ये जशा यंत्रणा आहेत आणि सगळ्यांना त्यांचं ऐकून राहावं लागतं, तसं या विरोधातल्या पॉलिटिकल पार्टीचं झालंय. ज्या ऐकत नाहीत त्यांना त्रास दिला जातो आहे, त्यांना बदनाम केलं जातं आहे आणि जे त्याच्याही पलीकडे पुरून उरतात त्यांना एकटं पाडलं जात आहे. जसं उदाहरणार्थ तेजस्वी आणि लालू यादव आहेत किंवा मुलायम सिंग यांचा जो पक्ष आहे, अखिलेश यादव आहे, राहुल गांधी, प्रियंका गांधी आहेत, उद्धव ठाकरे आहेत, यांना एकटं पाडलं जात आहे, किंवा लेफ्टिस्ट देखील आहेत. तर हे फार मोजके असे जे पक्ष आणि गट उरलेले आहेत. शरद पवार आहेत, त्यांना एकटं पाडलं जात आहे. त्यांचे रोहित पवार जे आहेत तरुण आता, त्यांना बदनाम केलं जात आहे, त्यांना ब्लॅकमेल केलं जात आहे आणि त्यांनाही अटकेची धमकी दिली जात असणार आहे. परंतु ज्यांनी काही केलेलं नाही आणि ज्यांना भीती वाटत नाही, जेलमध्ये जायची तयारी आहे, असे काही मोजकेच लोक आता फक्त समोर येऊन लढतायत. बाकीचे काही लढतायत, ते जाहीर बोलतात, परंतु त्यांचं भाजपशी आतून साठगाठ आहे. हे सगळीकडून इकडून तिकडून जे सोर्सेस आहेत त्यातून कळतं. ते खूप दाखवतात की आम्ही बीजेपी RSSच्या विरोधात आहोत.
परंतु त्यांचं हे जे शौर्य आहे याच्या मागे त्यांचं भाजपशी आतून झालेलं संगनमत आहे. त्यामुळे हे सगळं असं गोलमाल करून ठेवलेलं आहे. म्हणून एवढे पक्ष आणि एवढे नेते हे यांना फोडता येत आहेत. हे अत्यंत लोकशाहीच्या विरोधात सध्या चाललेलं आहे. आपण अपेक्षा करूयात की यातून आपलं हे जे ग्रहण लागलेलं आहे लोकशाहीला, यातून आपली लवकर मुक्तता होईल अशी अपेक्षा करूयात. आणि जे विरोधातले जे लोक आहेत, तर उदाहरणार्थ NCPमध्ये रोहित पवार आहेत, सुप्रिया सुळे आहेत, शिवसेनेमध्ये जे उरलेले आहेत धीट लोक ते लोक, काँग्रेसमध्ये जे उरलेले धीट लोक आहेत, अशा धीट लोक किंवा मी अशी अपेक्षा करतो आहे की वंचित बहुजन आघाडीने यांना जॉईन व्हावं आणि खऱ्या अर्थाने एकत्र येऊन हे जर ताकद लावली तर यांचा आपल्याला सफाया यातून करता येईल. तर असे जेव्हा क्लीन आणि ब्रेव लोक समोर उभे राहतील तेव्हा मग हे मोदी असोत किंवा अजून कोणी RSSने दुसरे कोणी मोदी नंबर 2 जरी उत्पन्न केले तरी यांना आपल्याला प्रत्युत्तर देता येईल. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन ही लढाई लढायची आहे. आणि एक नेता जेलमध्ये गेला म्हणून त्यांनी लगेच आपण खचून जायचं नाही. आता बरेचसे लोक जेलमध्ये जाऊन आले त्यामुळे ते खचून गेले आणि ते भाजपसोबत जाऊन बसले, नवाब मलिक जाऊन बसले. आता छगन भुजबळ साहेब सुद्धा दुर्दैवाने बरीचशी त्यांचीच भाषा करतात. तर हे दुर्दैव आहे खरं. यांनी घाबरू नये, जे होईल ते होईल. लालू प्रसाद यादव घाबरत नाही, राहुल गांधी घाबरत नाही, तसं यांनी सुद्धा निडर झालं पाहिजे आणि दटके लढलं पाहिजे, तेव्हा हे नक्की हारतील. पण आपण जेव्हा भीतीचं हे जे नेते लोक जेव्हा भीतीने घाबरून जातात तेव्हा जनतेमध्ये देखील एक भीतीचं वातावरण तयार होतं आणि जनतेलाही वाटतं की हे काय हरवण्यासारखे नाही आहेत, हे आता यांचंच राज्य चालणार आहे, हे संविधान बदलून टाकणार आहेत आणि आता लोकशाही जाणार आहेत, अशा प्रकारचं वातावरण जनतेमध्ये निर्माण होतं. याच्यापेक्षा या सगळ्या नेत्यांनी जेल झाली तरी चालेल पण आम्ही तुमच्या विरोधामध्ये एकत्र लढू असं जर ठरवलं तर हे लवकर घरी जातील, याच्यात मला कुठलीच शंका वाटत नाही. सगळे एक या आणि 2024ला हे सगळं जे फॅसिझम आहे, हा जो हुकुमशाहीचा प्रकार, ब्राह्मणवाद एस्टॅब्लिश करायचा प्रकार चाललेला आहे, याचा एकमुखाने एकीने लढा करूयात आणि यांना घरी पाठवूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.